आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून एकत्र लढणार आहे. तर आता मी आपल्याला एकच सांगतो की परवा विधानसभेची निवडणूक पार पडली. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्याने परत एकदा दाखवून दिलं या तालुक्यातल्या मतदारांनी, जनतेने की ही तालुका कुणाच्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून किंवा ह्या तालुक्यातला पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, ही कुठल्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून ही जनता विकासाच्या पाठीमागं आहे. ह्या तालुक्यातल्या लोकांना विकास पाहिजे. आणि येत्या प गेलेल्या पाच वर्षामध्ये आमदार राम सातपुते साहेबांच्या माध्यमातून जो ह्या तालुक्यात विकास झाला, त्या विकासाचं एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ह्या लोकांनी आज विधानसभेमध्ये राम सातपुते साहेबांना जवळपास एक लाख साडेआठ हजार मतं दिलेत. त्यामुळं एक लोकांच्या डोक्यात विजन तयार झालं या, म्हणून त्या लोकांनी एवढ्या ताकदीनं उत्स्फूर्तपणे महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहिली. तर तीच आता येत्या काळामध्ये आम्ही राम सातपुते साहेबांना तर विधान परिषद मिळणारच आहे. आपण येत्या काळात चांगल्या पद्धतीने तालुक्यात काम करणार आहोत, पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही महायुती आणि भारतीय जनता पार्टी फार ताकदीनं आम्ही लढणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, तालुक्यातल्या ग्रामपंचायत, नगर परिषदा, नगरपंचायत या सगळ्या निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून एकत्र येऊन आम्ही चांगल्या परत ताकदीनं लढू आणि तालुक्यात परत एकदा दाखवून देऊ की भारत हा तालुका मा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे, एवढं दाखवून देऊ.
जे आपल्या तालुक्यातले विधान परिषद सदस्य असणाऱ्यांनी काम केलं नाही असा आरोप होतोय. पक्षाकडनं काही कारवाईचे संकेत मिळतात? तुमच्याशी काही चर्चा झाली आहे पक्षाकडनं कार्यकर्त्यांशी?
नाही, पक्षाने माझ्यासारख्या अनेक लोकांना, पक्षाचे काही लोक इथं काम करतात, संघाचे लोक काम करतात, त्या लोकांनी ती जवळून बघितलं आहे कुणी काम केलं, कुणी घरात बसून काय केलं, त्यामुळं त्याचं रिपोर्टिंग पक्षाकडे गेलेलं आहे. त्यामुळं आता येत्या दोन तारखेला शपथविधीचा कार्यक्रम आहे, ती झाल्यानंतर नक्की त्यांच्यावरती कारवाई होईल.
पीडित शोषितांचा आवाज राम सातपुते आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राम सातपुते आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा माननीय रामभाऊ सातपुते यांचा.